संपूर्ण राज्याला ज्या गोष्टीचे वेध लागलेले आहेत त्या मराठा आरक्षणाच्या मोर्चाबद्दल किंवा या जरांगेंच्या mumbai धडकण्याबद्दल नेमकं काय होणार याची चर्चा सगळीकडे सुरू असताना आता याच संदर्भातली मोठी बातमी हाती येते आणि ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं mumbai तल्या azad maidan आत होणाऱ्या आंदोलनाला पोलिसांनी आक्षेप घेतलेला आहे. काय आहे हे सगळं नेमकं आणि यातून आता काय होणार आहे, या आंदोलनासाठी कोण काड्या घालतंय किंवा हे आंदोलन व्हावं भडकावं म्हणून कोणाला यामध्ये रुची आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण संक्षिप्त स्वरूपात करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर. या क्षणाला काय होतंय ते मी आपल्याला सांगतो. या क्षणाला मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या भगव्या वादळाला mumbai च्या वेशीबाहेर थोपवण्याचं काम हे आता पोलिसांना करावं लागणार आहे. navimumbai पोलीस त्याचप्रमाणे mumbai पोलीस हे दोघंही अलर्ट मोडवर गेलेले आहेत आणि आता उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार azad maidan पोलीस स्टेशनने मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानमध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन करण्यासाठी अटकाव केलेला आहे आणि त्यामुळे या आधीच या संपूर्ण आंदोलनाची किंवा या कार्यक्रमाची जी वेळापत्रकाची घडी आहे ती विस्कटलेली आहे. त्यामुळे या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली जी दिंडी आहे ती लोणावळ्यापर्यंत आलेली आहे, ती अजून navimumbai त नीट पोचलेली नाहीये. पण या आंदोलकांना राहण्याची व्यवस्था ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करण्यात आलेली आहे. महिलांसाठी देखील या ठिकाणी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही हजार महिला इथे राहू शकतील अशा स्वरूपाची व्यवस्था करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला आझाद मैदानमध्ये आता कोण पोचलंय, तर आझाद मैदानमध्ये आता रोहित पवार पोचलेत. sharad पवारांचे नातू आणि राष्ट्रवादीचे नेते की ज्यांची काल 11 तास ईडीने चौकशी केली ते आझाद मैदानात पोचलेत. इथे गोष्ट बघा काय आहे, एका बाजूला हे आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न सरकार करतंय आणि दुसऱ्या बाजूला रोहित पवार हे कशा स्वरूपात आझाद मैदानामध्ये हे आंदोलक पोचतील, त्यासाठी पोलीस काय करू शकतात याची खातरजमा करण्यासाठी, याचा आढावा घेण्यासाठी तिथे पोचलेले आहेत. बघा, ज्या दिवशी 1 सप्टेंबरला antarwali sarati येथे पोलिसांनी जो lathi charge केला त्यानंतर सगळ्यात पहिली भेट या ठिकाणी जाऊन घेणाऱ्या नेत्याचं नाव होतं रोहित पवार. आणि आज ज्या वेळेला आता azad maidan पोलिसांनी या आंदोलकांना mumbai त येण्यासाठी मज्जाव केलेला आहे त्यावेळेला आझाद मैदानात पोहोचलेला पहिला नेता आहे रोहित पवार. आपले जे सुज्ञ प्रेक्षक आहेत त्यांना या दोन्ही गोष्टींचा आणि योगायोगाचा ताळमेळ घालता येऊ शकतो. याच्या पुढचं मला काही बोलायचं नाहीये. तर आता आपण या अंतरवाली जराटीच्या आंदोलनापासून अगदी महाराष्ट्रात मराठ्यांचा नायक ठरलेल्या आणि मराठा आरक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना जी अटकाव करण्याची वेळ आलेली आहे mumbai पोलिसांवर, त्याचं कारण आहे ते म्हणजे हायकोर्टाचे निर्देश. हायकोर्टाने काय म्हटलंय mumbai उच्च न्यायालयाने की mumbai ही आर्थिक राजधानी आहे. त्यांनी असं म्हटलेलं नाहीये की मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करू देऊ नका असं म्हटलेलं नाहीये. त्यांनी काय म्हटलेलं आहे, mumbai ही आर्थिक राजधानी आहे, इथले जे व्यवहार आहेत ते सुरळीतपणे चालू राहिले पाहिजेत, उद्योगधंदे सुरळीत चालू राहिले पाहिजेत, इथली जी वाहतूक आहे ती नीट व्यवस्थित राहिली पाहिजे. आणि हे सगळं करून जर त्यातून आंदोलकांना जर आंदोलन करण्याची किंवा करू देण्याची सरकारची तयारी असेल तर त्या पद्धतीचा निर्णय घेतला जावा. आता या क्षणाला जेव्हा हा व्हिडिओ आपण शूट करतोय त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे आपल्या साताऱ्यातल्या दरेगावी असलेल्या जत्रेसाठी गेलेले आहेत. इथे त्यांच्या देवाची जत्रा आहे आणि तिथे आता देवदर्शन करून दुपारच्या नंतर मुख्यमंत्री मुंबईत पोहोचणार आहेत. मुंबईत मुख्यमंत्री पोहोचेपर्यंत या सगळ्या आंदोलकांच्या बाबतीत नेमकी काय भूमिका घ्यायची ही या दोन आयुक्तांना घ्यायची. एक मुंबईचे पोलीस आयुक्त vivek phalsalkar आणि दुसरे navimumbai चे पोलीस आयुक्त milind bharambe. हे दोन्ही दक्ष आणि कार्यक्षम अधिकारी आहेत. दोघांवरही सरकारची भिस्त आहे, पण सरकारला पूर्णतः कोंडीत पकडण्याचा घाट हा राष्ट्रवादीने घातलाय की मराठा आंदोलकांनी घातलाय की त्याच्या आडून कोणीतरी घातलाय हे आता बघणं तितकंच गरजेचं आहे. आता नवी मुंबईमध्ये किंवा नवी मुंबईच्या वेशीवर या आरक्षण मागणाऱ्या आंदोलकांना थांबवण्याच्या मागचं कारण काय आहे? तर kharghar मध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोकळी जागा किंवा मैदान उपलब्ध आहे. साधारण 100हून अधिक एकराचं या मैदानावर या आंदोलकांना थांबवता येऊ शकतं आणि त्यामुळे वाहतुकीला, विशेषतः mumbai किंवा ठाणे नवी मुंबईच्या वाहतुकीला बाधा न पोचता हे सगळं करता येऊ शकतं. आता यासाठी जी पोलिसांनी घेतलेली भूमिका आहे त्यामुळे मनोज जरांगे पाटील विरुद्ध पोलीस असा मुकाबला होणार, मराठा आंदोलक विरुद्ध सरकार असा मुकाबला होणार की या सगळ्या आंदोलकांच्या आडून कोणीतरी आपला राजकीय डाव साधणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्री अवघ्या काही तासात मुंबईत पोहोचतायत आणि त्यानंतरच या पुढचं पाऊल कशा स्वरूपात उचललं जाईल हे आपल्याला कळू शकेल, कारण अवघे काही तास मनोज जरांगे पाटील हे मुंबईत पोहोचण्यासाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि तरीही त्यांचे संपूर्ण आंदोलक हे अजून त्यांच्यापर्यंत किंवा एकत्रितरित्या पोहोचलेले नाही आहेत. इथे देखील काही मंडळींची जी चुकामुक झालेली आहे, काही मंडळी विस्कळीत झालेली आहे, त्यामुळे या सगळ्या मंडळींना आता थोपवणं हे देखील तितकंच कौशल्यपूर्ण आणि तारेवरच्या कसरतीचं काम आहे. दुसरीकडे आणखी एक महत्त्वाची बातमी मी आपल्याला सांगतो. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी राज्यभरातून येणारा जो मराठा समाजाचा मराठा बांधव आहे, सकल मराठा समाजाचा जो सदस्य आहे, त्यांनी काय केलंय तर सार्वजनिक वाहतूक, रेल्वे, त्याचप्रमाणे बसेस, ST यांच्या माध्यमातून ते व्यक्तिगत स्वरूपात मुंबईत पोहोचलेले आहेत. आता azad maidan मध्ये मैदानाचे दोन भाग केलेले आहेत, एक खेळाचं मैदान आणि दुसरं आंदोलन करण्याचं मैदान. या आंदोलन करण्याच्या मैदानाच्या भूखंडावर इतकी मोठी गर्दी एकत्रित राहू शकत नाही आणि त्यामुळे आरोग्याचे, वाहतुकीचे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आता भारंबे आणि फणसळकर यांची ॲसिड टेस्ट सुरू झाली आहे, पण त्याहीपेक्षा मोठी अग्निपरीक्षा शिंदे सरकारची सुरू झाली आहे. सगळ्या कसोट्यांवर आणि न्यायालयात टिकणारं आरक्षण कसं देणार याचा आता काथ्याकूट सुरू होईल आणि तो नेमका कशा स्वरूपाचा समोर येणार आहे हे आम्ही आपल्याला वेळोवेळी कळवणार आहोत. आपल्याला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील हे मुंबईत पोहोचतील का? पोलीस विरुद्ध मराठा आरक्षण असा मुकाबला होईल की राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते सरकारला अडचणीत आणण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची किंवा यांच्या आंदोलनाचा वापर करतायत का? मनोज जरांगे पाटील यांची ढाल म्हणून ते वापरतायत का? आपल्याला काय वाटतं हे आपण आमच्या इनबॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.